महाराष्ट्रातील हवालदिल झालेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सीसीआयच्या जाचक अटी रद्द कराव्या, अशी मागणी Satyajit Tambe यांनी शासनाकडे केली.
राज्यामधील कापसाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची भूमिका मी आज या ठिकाणी मांडत आहे. प्रतिकूल हवामानाच्या परिस्थितीमुळे एकरी उत्पादन जे आहे ते फक्त दोन तीन क्विंटलचंच झालेलं आहे. त्याच्यातच उशिरा खरेदी केंद्र सुरू होणं आणि त्यामध्ये अर्हता आणि प्रतवारी तपासूनच भाव देत असल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारपेठेमध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी राहिलेला नाही. केंद्र शासनाने सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा प्रति क्विंटलचा भाव देऊन देखील शेतकरी आज हवालदिल झालेला आहे आणि त्यामुळे सीसीआयचे केंद्र सुरू होऊनही जाचक अटींमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळत नाहीये. सीसीआय बारा टक्क्यापेक्षा अधिक ओलावा असलेला कापूस खरेदी करत नाही. ही अट शिथिल होऊन अठरा टक्क्यापर्यंत घेऊन जाण्याचं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन मिळालं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही. तरी मी आपल्या या आज ही मागणी शासनाकडे करतोय की शासनाने तातडीने या अटीची शिथिलता करून शेतकऱ्यांना कापूस हमी दराने खरेदी करावी व महाराष्ट्रातील हवालदिल झालेल्या कापसाच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा.